छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात जगताप यांच्या पूर्वजांनी शौर्य गाजवले. पूर्वजांच्या प्रखर राष्ट्रसेवेचा वारसा ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी निस्वार्थ सेवेने जिवंत ठेवला आहे. पुणे शहराचे उपमहापौर, अनेक वर्ष नगरसेवक, शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष तसेच पुणे मर्चंट बँक, अनेक देवस्थान आदी अनेक महत्त्वाच्या पदांवर राहून विकासाचे कामे करत पुणेकरांची सेवा केली आहे. जगताप यांनी केलेली कामे, कार्यकर्त्यांचे आग्रह, मतदारसंघातील ग्राहकांशी जोडलेली नाळ, नातेवाईकांचा गोतावळा आदी अनेक उजव्या बाजू पाहता प्रसन्नदादा जगताप यांना भारतीय जनता पार्टीकडून आमदारकीचे तिकीट मिळेल अशी चर्चा खडकवासला मतदारसंघांमध्ये पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप, खडकवासला मतदारसंघ 211 या मतदारसंघाच्या विभागामध्ये मी गेले अनेक वर्ष काम करत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्याचबरोबर बँकांच्या माध्यमातून, विविध शेती या माझ्या मूळ व्यवसायाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी फिरत असतो. गेले अनेक वर्षांपासून भाजपा पार्टीचे काम करत असल्यामुळे गेले 4-5 महिन्यापासून सातत्याने मी खडकवासला मतदारसंघामध्ये सर्व माझ्या भाजपा पार्टीच्या सर्व नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्याचबरोबर संघाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी भेटीगाठी करून अनेक गावोगावी फिरत असताना मला जनता जनार्दनांनी असं सांगितलं किंवा माझे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, पार्टीतील लोक असतील, त्यांनी मला सांगितलं की यावेळेस खडकवासला या मतदारसंघातून जनतेचाच आवाज आहे की ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांना मदत करा व भाजपा पार्टीने प्रसन्नदादा यांना उमेदवारी द्यावी अशी जनता जनार्दनाची भूमिका आहे. त्यामुळं मला माझा सर्वांनी विचार करावा व सर्व नागरिक बंधू भगिनींनी मला मदत करावी ही सर्वांना नवरात्र निमित्त मी सर्वांना शुभेच्छा व धन्यवाद देतो. त्याचबरोबर सर्वांचे आशीर्वाद मागतो. जय हिंद, जय भारत माता, जय श्रीराम.